नमस्कार. लाडकी बहीण योजना. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस हे आता यांनी मुख्यमंत्रीपदाचा पदभार हा सांभाळलेला आहे आणि लाडकी बहीण योजनेचे पाच बारा दोन हजार चोवीसचे आजचे महा अपडेट आहे. तर बघा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे श्री देवेंद्रजी फडणवीस आता मुख्यमंत्री पदावर हे विराजमान झालेले आहेत आणि उपमुख्यमंत्री हे श्री एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा पवार हे झालेले आहेत. आणि आजच हा श शपथविधी सोहळा आझाद मैदानावर मुंबईला इतिहासामध्ये पहिल्यांदा असा मोठा सोहळा हा पार पडलेला आहे. शपथविधी सोहळा संपन्न झालेला आहे आणि आजची ही मोठी बिग ब्रेकिंग न्यूज आहे. आणि आता लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हा जो सहावा हप्ता आहे हा एकवीसशे रुपयाचा सन्माननिधी हा लवकरच सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा जमा होणार आहे.